Hi friends, welcome back to play with Ovi. आज मी आली आहे Rane snacks corner ला. चला.
हे बघा, आता आज आपण आलोय कर्जतच्या Rane snacks corner ला आणि आता ओवी आपल्याला दाखवेन. चल, आम्ही ऑर्डर आधीच दिली आहे, तुम्ही बघू शकता. इथे आपण ऑर्डर द्यायची असते आणि एवढा मोठा स्पेशियस एरिया आहे, पार्किंग आहे समोर आणि मस्त असा पाऊस पडतो इथं कर्जतला. आणि आता आपण चाललोय, आमच्या ऑर्डर केलेल्या डिश आलेल्या आहेत. मिसळपाव ऑर्डर केलेत. हाय ओवी, हाय अद्वैत, हाय. किती छान असे वडापाव आणि त्याच्यासोबत तुम्ही पाहू शकता किती छान असे वडापाव आणि याच्या संगती सॉस आणि इथे चटणी आहे. इथे ओवीने ऑर्डर केली इडली सांबार आणि वहिनी आणि या सगळ्यांनी मिसळपाव घेतलेत. तुम्ही बघू शकता बाहेर मस्त असा पाऊस पडतोय छान असा आणि मस्त इथं आम्ही स्नॅक्सचा आनंद घेतोय. तुम्ही बघू शकता इथे ऑर्डर द्यायची असते समोर.
मी ऑर्डर केली आहे माझी फेवरेट इडली.
हो, ओवीची फेवरेट इडली तिने ऑर्डर केली आहे आणि तुम्ही बघू शकता आता आम्ही आता ऑर्डर केलंय आणि आता आम्ही खाऊ. हे बघा, आता आम्ही चहा ऑर्डर केलेत आणि तुम्ही इकडे पाऊस बघू शकता, किती पाऊस चाललाय, छान पाऊस चाललाय आणि मस्त गरम गरम टी आलाय. इथं तुम्ही बघू शकता पार्किंगसाठी खूप मोठा एरिया आहे आणि हे आहे पूर्ण. बोला, हे बघू शकता तुम्ही, इतकं छान असं स्नॅक कॉर्नर आहे आणि आतमध्ये सुद्धा बघा स्वच्छ आणि सुंदर.
मला हा आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. बाय.
हाय.